नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. राजापूरचे माजी आमदार राजन साळवी यांनी शिवसेना शिंदे गटात प्रवेश केल्यानंतर पक्षाची पडझड रोखण्यासाठी स्वतः शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे सरसावले आहेत. कोकणातील एकमेव आमदार भास्कर जाधव यांची मनधरणी करण्यापासून सुरू झालेले बैठकांचे सत्र आता नियमित करण्यात आले आहेत. दर मंगळवारी ठाकरे गटाच्या नेत्यांची बैठक घेण्याचे ठरवण्यात आलं असून पक्ष बांधणीसाठी राज्यभर दौरा करण्याचा निर्णय उद्धव ठाकरे यांनी घेतलाय. सुभाष देसाई, दिवाकर रावते, आदित्य ठाकरे, अनंत गीते, संजय राऊत, चंद्रकांत खैरे, भास्कर जाधव, विनायक राऊत यांच्यासह ठाकरे गटाच्या वरिष्ठ नेत्यांना राज्यभर फिरून पक्ष संघटन मजबूत करण्याचे आदेश देण्यात आले. शिवसेना नेते संजय राऊत यांनी केलेल्या गौप्यस्फोटानुसार 2019 मध्ये विधानसभा निवडणुकीनंतर भाजपने 2.5 वर्ष मुख्यमंत्री पदाचा शब्द पाळला असता तर एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले असते. मात्र महाविकास आघाडी स्थापन झाल्यानंतर राष्ट्रवादीचे शरद पवार आणि अजित पवार यांनी शिंदे यांच्या नेतृत्वाखाली काम करण्यास विरोध केला होता. त्यावेळी शिंदे यांनी कोणत्याही निर्णयाला विरोध केला नव्हता, तर त्यांचे लक्ष फक्त कोणते खाते मिळेल यावरच होते, अशी टीकाही राऊत यांनी केली आहे. सध्या शिंदे यांनी आत्मचिंतन करण्याची गरज असून ते कामाख्या मंदिर किंवा कुठेही जाऊन विचार करावा की ते मूळ शिवसेनेबाबत जे काही बोलत आहे त्यात किती तथ्य आहे, असा घणाघातही राऊत यांनी केलाय. अशाच अपडेटसाठी आमच्या संध्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.